Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ग्रामीण भागात आढळणारी ambadyachibhaji कशी बनवायची ती बघणार आहे. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. बाजारात तुम्हाला कुठेही मिळेल. या भाजीमुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते. Vitamin A, vitamin C, iron, zinc आणि व्हिटॅमिन ए सारखे घटक यामध्ये मिळतात. यामुळे याचे खूप फायदे होतात. यामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांची बळकटी वाढवण्यासाठी पण ही भाजी उपयोगी ठरते. चला तर अशी बहुगुणी ambadyachibhaji कशी बनवायची ती बघू. ग्रामीण भागामध्ये ही भाजी जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येते. आता मी गावाला आहे, त्यामुळे इकडे ही भाजी सर्रास मिळते. त्यामुळे म्हटलं चला या आंबाड्याच्या भाजीची रेसिपी आज शेअर करू. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी ambadyachibhaji घेतलेली आहे. बघू शकता त्याची पानं कशी आहेत आणि ही साफ निवडून वगैरे घेतलेली आहे. त्याची फक्त पानं घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाही आहे त्याची, कारण देठं चिवट लागतात, त्यामुळे फक्त पानंच घ्यायची आहेत. आणि कुकरला आता एक शिट्टी काढून आपण ही शिजवून घेणार आहोत. स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे मी दोन वेळा. आणि ही शिजायला वेळ लागत नाही, एका शिट्टीमध्ये ही शिजून जाते. आता ही भाजी बुडेल इतपत आपल्याला हे पाणी मी घातलेलं आहे यामध्ये. आणि मी हे हरभरे भिजत घातले होते, रात्री रात्रभर भिजत ठेवले होते. आता हे कापडामध्ये बांधून मी सेपरेट त्याच्यामध्ये अशी कापडाला अशी पुरचुंडी बांधून त्याच्यामध्ये हरभरेही शिजत घातले आहेत. आता एक शिट्टी आपण काढून घेऊ. तर इथं आपली ही भाजी शिजून तयार झालेली आहे. आता जे हरभरे आपण त्याच्यामध्ये घातले होते ते बाजूला काढून घेऊ. बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. आता आपण एका पातेल्यावरती चाळणी ठेवून त्यामध्ये ही भाजी आपण गाळून घेणार आहोत. तर इथं मी आंबाड्याची एक पेंडी घेतली होती. बघू शकता भाजी केवढी शिज झालेली आहे त्याची. शिजून खूप कमी होते ती भाजी. आता यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी घालून ही भाजी थोडी धुवून घेऊ. आता ही नावाप्रमाणेच थोडीशी चवीला आंबट लागते.
आता हे आपण चांगली पिळून घेऊ अशी. तुम्हाला जर ह्या पातळ असं गरगटा करायचं असेल ना तर तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं रवीने अशी बारीक केलं आणि तसंच तुम्ही भाजी केला तरी चालते. मी ही सुकी भाजी करणार आहे. असं थोडंसं पिळून घ्यायचं आहे आपण. तर बघू शकता शिजून भाजी किती कमी झालेली आहे. तर इथं आपली ही भाजी पिळून झालेली आहे. आणि थोडंसं आपण आता त्याला ती भाजी अशी थोडीशी सुटसुटीत अशी करून घेणार आहोत. आता जे कापडामध्ये आपण हरभरे घातले होते ना शिजत, ते बघणार आहोत शिजलेत की नाही ते. बघू शकता किती छान शिजलेले आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये भाजीमध्येच हे हरभरे शिजत घातले तरी पण चालते, पण भाजीचा आंबटपणा पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो, त्यामुळे आपण हे सेपरेटच असे शिजवून घ्यायचे आहेत. आता इथं कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी घालून घेणार आहोत. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण लसूण ठेचून घेतलेला आहे तो घालायचा आहे. पाच सहा लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी बारीक ठेचून, आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळं छान भाजीला अशी टेस्ट येते. आणि हे थोडंसं परतून आपण आता त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. इथं छोटे दोन कांदे घेतले होते, ते कांदे घातलेले आहेत बारीक चिरून. तुम्ही कांदा वापरला नाही तरी पण चालेल, मी इथं कांदा वापरलेला आहे. आता हा छान असा परतून घ्यायचा आहे दोन तीन मिनटं. आता कांदा आपला चांगला शिजला की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता एक चमचा मी मीठ घातलेलं आहे त्यामध्ये. हळद घातलेलं आहे अर्धा चमचा, आणि इथं दोन छोटे चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही जर ही मिरची घालून सुद्धा करणार असाल तुम्ही मिरची घालून सुद्धा करू शकता ही भाजी. मी मी इथं लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखट वापरून भाजी खूप छान होते. आता ही आपण भाजी घालून घेणार आहोत आंबाड्याची.
आणि जे हरभरे आपण शिजवून घेतले होते ते पण घालून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि तीन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये तांदळाची बारीक कणी असते ना ती सुद्धा घातली तरी चालते. खूप छान भाजी होते ही. आता ही चांगली अशी आपण परतून मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडासा पाण्याचा हपका मारून ही भाजी चांगली परतून घेणार आहोत. आता इथं भाजी आपली परतून झाली की आपण दोन मिनटं याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती आपण ही थोडीशी शिजवून घेणार आहोत. आता इथं बघू शकता आपली ही भाजी तयार झालेली आहे. खूप छान खायला पण इतकी छान लागते ना ही भाजी आणि खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. आणि भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही ज्वारीची, बाजरीची किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर ही खायला खूप छान लागते. खूप बहुगुणी आणि औषधयुक्त अशी ही ambadyachi bhaji आपली ही तयार झालेली आहे. आणि भाकरीबरोबर तर खायला खूप छान लागते. त्याचबरोबर कांदा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं हे कॉम्बिनेशन तर खूपच छान आहे. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.